नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 10:15 झालेले आहेत. आज आहे बुधवार. तर गावावरून ना चिवडा, रव्याचा लाडू, मेथीचा लाडू आणलेला. त्याच्यामुळे नाश्ता काय करत बसायची झंझट नाही आहे, तेच खातो. आणि ना सध्या फिजिकल इश्यू आहे, त्याच्यामुळे ना काय आहे ते मी एका ब्लॉगमध्ये मी नक्की सांगेन तुम्हाला की माझे रिपोर्ट्स काय आलेले आहेत ते. सध्या मला आराम सांगितलेला आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं पटकन आज अर्णवला स्कूलला जायचं आहे, तर बुर्जी बनवेल आणि चपात्या तर होत्यात. तर झटपट अशी गरम गरम बुर्जी मुलांसाठी बनवलेली. अन्वीनेही खाल्ली ती आणि अर्णवनेही खाल्लेली आहे. तर मुलांना ना बरेच दिवस सुट्टी होती ना, त्याच्यामुळे थोडंसं किरकिर चालू होतं, पण ठीक आहे, नंतर मॅनेज होतात. परत आता दिवाळीची सुट्टी लागेलच. तर मी आता ना टोमॅटो कापून घेतले धुवून, त्याच्यातल्या बिया काढल्यात आणि मग ते डीप फ्राय केलेले आहेत. म्हणजे तेलामध्ये छान भाजून घेतले ना टोमॅटो आणि कांदा, तर छान त्याची टेस्ट लागते. तर चवीनुसार मसाला, हळद वगैरे टाकलेला आहे, 2 मिरच्याही टाकलेल्या मी आणि एकदम सुकी अशी बुर्जी केलेली आहे. तर ना अर्णवचं मी स्कूल बॅगही भरून ठेवलेलं आणि टिफिनला ना नॉनव्हेज अलाउड नाही आहे स्कूलमध्ये, त्याच्यामुळे त्याला गावावरून आणलेले लाडूच मी 4-5 दिलेले. एक्स्ट्रा का देते, कारण त्याच्यासोबत त्याचे मित्र आहेत ना, काही फ्रेंड्स आहेत, त्यांनाही लाडू आवडतात, त्यासाठी. तर अन्वीला मी बुर्जी आणि चपाती भरवते. अर्णवला आधी खायला दिलेला आहे, कारण अर्णवला तेजू घेऊन जाईलच, नाही पप्पा घेऊन जाणार आहेत, त्याच्यामुळे आज लवकर निघेल तो, त्यासाठी. ते इथे कपडे ड्राय होत आहेत. अर्णव बसला खायला, मी अन्वीला बघते. सुके कपडे काढायचे होते. आता वाजले आहेत बरोबर 12, 12:15ला अर्णव निघेल, कारण पप्पांबरोबर जर चालत जायचं असेल ना तर 12:15ला डॉट तो निघतो. अन्वी आलेली आहे, अन्वीलाही मी आता भरवते. खाल्लं तर ठीक आहे, नाही तर ती स्वतःच्या हाताने खाते. तर अर्णव गेला, मीही चपाती आणि बुर्जी खाऊन घेतलेली होती. मशीनमधले कपडे काढायचे, थोडंसं एडिटिंग करायचं होतं, ते करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली मला जो प्रॉब्लेम झाला आहे ना, त्याच्यामध्ये असं मान ना खाली पण करायची नाही आहे, त्याच्यामध्ये सपोर्टमुळे ना मला सपोर्टसाठी मला त्यांनी हे दिलेलं आहे, बेल्ट दिलेला आहे. तर पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल माझं काय प्रॉब्लेम झाला आहे तो.
तेवढे कपडे आहेत वाळत घालायचे आणि हे काढायचे आहे. त्याच्यासाठी तरी मला चढ उतर करावंच लागणार आहे. कितीही आपण ठरवलं की बायकांनी बेड रेस्ट घ्यायचा, तर ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये ना की एकही अशी बाई नाही जिला कितीही बरं नसेल आराम भेटणार नाही. तर हा बेल्ट आहे जो इमर्जन्सी रात्री 11:30 वाजता आणलेला, कारण माझं मोबाईलवर काम असतं, त्याच्यामुळे मला असं मान खाली घालावंच लागतं. तर मी त्यासाठी स्टँड पण अरेंज केलेला आहे आणि बेल्ट पण. तर नंतर आराम वगैरे झाल्यानंतर अमोल आल्यानंतर बाकीची कामं करतात. ॲज युज्युअल माझी साईबाबांची सिरियल मी बघत होती. 9:30 झालेले. तांदळाची भाकरी आणि बुर्जी. अर्णव आणि अन्वीमध्ये भांडणं चालू होते. इथे भात आणि बोंबलाचा रस्सा, भात, चिकनही केलेलं होतं. तर व्हिडिओ इथे संपते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you, धन्यवाद, शुभरात्री.